मंडळी, लग्न हा आपल्याकडे प्रचंड जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण प्रत्येक जण आपापल्या लग्नाची स्वप्न बऱ्यापैकी आधीपासूनच रंगवत असतो. लग्नाच्या मेन्यूमध्ये गुलाबजामच पाहिजे, झेंडूच्या फुलांचं डेकोरेशन पाहिजे, डेस्टिनेशन वेडिंगच पाहिजे असं आणि बरंच काय काय. त्यात डेस्टिनेशन वेडिंगची क्रेज तर भलतीच वाढली आहे. कोण समुद्राच्या किनाऱ्यावरती लग्न करतंय तर कोण साता समुद्रापार एखाद्या सुंदर ठिकाणी लग्न करण्याचं स्वप्न पाहत आहे. पण या सगळ्यात आपल्या देशात राष्ट्रपती भवनात लग्न करण्याचा विचार कधी तुम्ही केलाय? नाही ना? वाटलंच मला. हा, पण तुम्ही आम्ही सोडलो तर एक अशी व्यक्ती आहे जिने ते स्वप्न पाहिलं आणि सत्यातही उतरवलं. 12 फेब्रुवारी 2025 ला म्हणजेच आज हा विवाह सोहळा पार पडतोय, ज्याचा आपण कधी विचारही केला नाही ते आज मध्य प्रदेशातील poonam gupta हिने करून दाखवलंय. तेव्हा पाहूयात देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात विवाह करणारी ही poonam gupta नेमकी आहे तरी कोण? तिला राष्ट्रपती भवनात विवाह सोहळा करण्याची परवानगी कशी काय मिळाली? ती परवानगी दिली तरी कोणी? याबद्दल नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. तर मंडळी, राष्ट्रपती भवनामध्ये विवाह पार पडण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी कधीही राष्ट्रपती भवनात कुणाचा विवाह पार पडला नाही. आता पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात poonam gupta हिचा विवाह होत असून ही अत्यंत गौरवाची बाब आहे. पूनम ही मूळची मध्य प्रदेशातील शिवपुरी येथील. तिचे वडील रघुवीर गुप्ता हे शिवपुरी नवोदय महाविद्यालयाचे ऑफिस सुप्रिटेंडेंट आहेत. तर पूनम स्वतः राष्ट्रपती भवनामध्ये PSO म्हणून कार्यरत असून CRPF ची असिस्टंट कमांडंट आहे. मंडळी, पूनम तिच्या साधेपणा आणि निष्ठेमुळे ओळखली जाते. 2024च्या प्रजासत्ताक दिनी तिने CRPFच्या महिला तुकडीचं नेतृत्व केलं होतं, ज्यामुळे ती चर्चेत सुद्धा आलेली होती. तिने 2018 मध्ये UPSC CAPF परीक्षेमध्ये 81वी रँक मिळवलेली होती आणि त्यामुळेच तिला असिस्टंट कमांडंट ही पदवी मिळाली. एवढंच नाही तर तिने गणितात पदवी आणि इंग्रजी साहित्यामध्ये मास्टर्स केलाय, सोबतच B.Ed सुद्धा केलेला आहे. मंडळी, पूनम ही गेल्या काही काळापासून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सुरक्षा पाहतीये. जेव्हा poonam gupta लग्न करतीये हे मुर्मू यांना समजलं तेव्हा त्यांनी राष्ट्रपती भवनाच्या मदर टेरेसा क्राऊन परिसरामध्ये तिच्या विवाहाला संमती दिली. असं म्हणतात की पूनमच्या मृदू स्वभावावर आणि तिची कर्तव्यनिष्ठा पाहून प्रभावित झालेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिला लग्नासाठी विशेष परवानगी दिली आहे. पूनमचं लग्न ठरल्याचं समजल्यानंतरच मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनातील मदर टेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्समध्ये लग्न करण्याचा निर्णय घेतला. पूनम यांचं लग्न राष्ट्रपती भवनात होणार असल्याची माहिती मिळताच त्यांच्या घरात आनंदाची लाट उसळली. बाहेर प्रसार माध्यमांचा मेळा आहे, पण पूनम आणि त्यांचं कुटुंब या लग्नाबाबत काहीही बोलायला तयार नाहीयेत. प्रोटोकॉलचा हवाला देत त्यांनी काहीही बोलण्यास नकार दिलाय. मंडळी, poonam gupta हिचं लग्न जम्मू काश्मीरमधील CRPF चे असिस्टंट कमांडंट अवनीश कुमार यांच्याशी होत आहे. अवनीश कुमार हे सध्या जम्मू काश्मीरमध्ये तैनात आहेत. तसं पाहायला गेलं तर पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनामध्ये कोणा CRPF अधिकाऱ्याचं लग्न होतं. इतकंच नाही तर पहिल्यांदाच कोणा नवरा नवरीला या भवनामध्ये सप्तपदी घेण्याची संधी मिळाली आहे.
मंडळी, poonam gupta आणि अवनीश कुमार यांचा हा विवाह सोहळा त्यांचं कुटुंब आणि अत्यंत जवळच्या मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीमध्ये आणि काही ठराविक पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. यावेळी स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या विवाह सोहळ्याला विशेष अशी सुरक्षा लागू केली असून हा केवळ विवाह सोहळा नाहीये तर भारताच्या सर्वोच्च संस्थांमधील बदलत्या परंपरांचा एक प्रतिकात्मक भाग मानला जातोय. कारण या ऐतिहासिक क्षणानं फक्त प्रेमाचा उत्सव साजरा होत नाहीये तर सेवेला मिळणाऱ्या सन्मानाचा देखील गौरव केला जातोय. आता तुम्ही म्हणाल की राष्ट्रपती भवन सामान्यांना अशी लग्न करण्याची परवानगी देईल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. ही परवानगी केवळ पूनमलाच देण्यात आली आहे. आणि हो, यापुढे राष्ट्रपती भवनाचे अधिकारी जर लग्न करणार असतील तर त्यांना अशी परवानगी दिली जाईल का? तर या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आहे हे येणारा काळच देईल. मंडळी, राष्ट्रपती भवनाबद्दल बोलायचं झालं तर एकूण 300 एकर परिसरामध्ये ही वास्तू पसरलेली आहे. यामध्ये 4 इमारती आहेत, एकूण 340 खोल्या आहेत. यात प्रसिद्ध असं अमृत उद्यान आहे, एक म्युझियम सुद्धा आहे. असं म्हणतात की इटलीच्या क्विरिनल पॅलेस नंतर हा जगातील सर्वात मोठा राष्ट्राध्यक्षांचा महाल आहे. त्यामुळेही या वास्तूला मोठं महत्व आहे. आणि याच ऐतिहासिक वास्तूमध्ये आता poonam gupta आणि अवनीश कुमार आपली लग्नगाठ बांधणार आहेत. मंडळी, या विवाह सोहळ्यावरून संमिश्र प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. काहींनी या विवाह सोहळ्याचं स्वागत केलंय तर काहींच्या मते हे अशा प्रतिष्ठित ठिकाणी खाजगी कार्यक्रम घेणं योग्य नाहीये. तेव्हा तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.